जगभर गाजलेले संतोष देशमुख प्रकरणात नवीन प्रकार पुढे नमस्कार मी आरती तुम्ही पाहत आहात न्यूज चॅनल बीड जिल्ह्यातील केस तालुक्यातील के संतोष देशमुख हत्याकांड हे राज्यभर नव्हे तर देशभर गाजलं आहे आणि हे, हे प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे या प्रकरणासाठी भरपूर यंत्रणा यासाठी सी आय डी यांचा देखील वापर करण्यात आलेला आहे हे, हे प्रकरण लवकरात लवकर न्यायिक व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहेत मात्र या, या प्रकरणातील दोन संशयित पोलीस कर्मचारी एक महाजन आणि दुसरा पाटील या दोघा पोलीस प्रशासनातील संशयित अधिकारी असल्याचं पुढे आलेलं होतं यांच्यावर कारवाई देखील करण्यात आली होती मात्र थेट या प्रकरणात जे न्यायाधीश आहेत भाजीपाले यांच्या धुलीवंदनाचा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि या फोटोमुळे या न्याय प्रक्रियेला कुठेतरी गालबोट लागल्याचं पाहायला मिळतंय कारण जर ज्याच्या हाती हे प्रकरण आहे त्याच न्यायिक संशयित असलेले पोलीस कर्मचारी हे करतानाचे हे फोटो आहेत यामुळे आता सामाजिक कार्यकर्त्यातून या प्रकरणात खरच न्यायिक भूमिकेतून निर्णय होणार का असा संशय निर्माण केला जातोय यामध्ये बीडचे सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी आता प्रश्नचिन्ह उभा केलेला पाहायला मिळतोय पूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील मस्त सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांचा अमानुष छळ आणि हत्याकांड प्रकरणामध्ये सर्व संवेदनशील असताना काल जेव्हा प्रसार माध्यमांमध्ये मा जे न्यायाधीश आणि जेव्हा संतोष देशमुख कुटुंबियांनी आणि सर्व लोकांनी या प्रकरणामध्ये अक्षम्य हलगर्जीपणा केल्यामुळे त्याचबरोबर या हत्याकांडातील आरोपींना सहकार्य केल्यामुळे जे महाजन आणि पाटील पोलीस प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्यांना सुद्धा सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी केलेली असताना हे सह आरोपी सध्या प्रकरण चालू असताना काल धुरवळ खेळताना दिसले एकंदरीतचा असा प्रकार पाहिल्यानंतर अगोदरच पोलीस प्रशासनाची प्रतिमा मली असताना जर न्यायाधीश जर ज्यांचे संभाव्य किंवा संशयित आरोपी म्हणून ज्यांची गणना केली जाते त्यांच्याबरोबर जर धुरवळ खेळ असतील तो न्याय प्रक्रियेबद्दल संशय निर्माण करणारी अत्यंत निषेध गोष्ट आहे त्यामुळे एक सामाजिक कार्यकर्ते या त्यांना आमची अशी मागणी आहे की या न्यायाधीशांना त्या पदावरून किंवा त्यांच्याकडनं हे केस काढून घ्यायला पाहिजे तरच त्याला संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल कारण यामुळे संपूर्ण एकंदरीतच न्याय प्रक्रियात ही संशयाच्या भोवऱ्यामध्ये आलेली आहे